माणसं ही कधीही पर्याय म्हणून नसतात, पर्याय प्रश्नांना जोडून येतात. माणसं प्रश्न सोडवण्यासाठी निसर्गाची एनर्जी घेऊन येत असतात. योग्य वेळी कठीण परिस्थितीत मिळालेला योग्य सल्ला हा कुबेराच्या संपत्तीपेक्षाही मोठा असतो. पण त्यातून झालेला फायदा हा मूर्त स्वरूपात असल्यामुळे मदत करणारे अमूर्त हात मागेच राहतात. ह्याचाही कळस म्हणजे अशी माणसं प्रायोरिटी लिस्टमधून ऑप्शन लिस्टमध्ये सामील केली जातात. मुळात माणूस कृतघ्न नसतो, पण यशाची धुंदी त्याला आंधळं करते. यशामागे असणारे हात ज्याला दिसले तो यशातून अधिकाधिक विनम्र होत जातो. माणसाला सगळं काही उत्तम हवं असतं. निवड करण्याचं स्वातंत्र्य असलं की व्यक्ती सर्वोत्तम आहे तेच निवडतो. सर्वसाधारण आणि सामान्यांकडे कानाडोळा केला जातो. जसा आपला आपल्या निवडीवर विश्वास असतो तशीच प्रकृतीचीही काही निवड प्रक्रिया आहे. तिच्या परीक्षेत पास झालेल्यांना ती विजयश्री बहाल करते. मग का म्हणून माणसाने आक्रस्ताळेपणा करून नियतीच्या न्यायावर प्रश्न उठवावे? बाईचं सौंदर्य तिचं चारित्र्य आणि पुरुषाचा पैसा त्याचं पाप लपवण्याचं सामर्थ्य राखून आहेत. आणि मुख्य म्हणजे ही दोघंच केंद्रस्थानी आहेत. ह्यांच्या अवतीभवतीचं सगळं घुटमळत असतं. हीच शोकांतिका आहे.